आज आपण एका अशा संस्थेच्या प्रवासावर नजर टाकणार आहोत जिने अक्षरशः भारताचा इतिहास घडवला.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
बरोबर. पण थांबा, ही काही इतिहासाच्या पुस्तकातली अशी कंटाळवाणी उजळणी नाहीये हा?
अजिबात नाही. आपण काँग्रेसच्या इतिहासाकडे एका वेगळ्या नजरेने पाहणार आहोत. ही गोष्ट आहे एका संघटनेच्या उत्क्रांतीची.
उत्क्रांतीची म्हणजे?
म्हणजे तिच्या काट टाकण्याची. विचार करा, एक संस्था जी सुरुवातीला ब्रिटिश सरकारकडे फक्त अर्ज विनंत्या करत होती, तीच संस्था पुढे जाऊन त्याच सरकारला भारत छोडो म्हणण्यापर्यंत कशी पोचली, हा जो बदल आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे.
बरोबर. आणि हा प्रवास ३ मोठ्या टप्प्यांमधून झाला आणि प्रत्येक टप्प्यात काँग्रेसचा चेहरा, तिची भाषा आणि तिची शस्त्रसुद्धा पूर्णपणे बदलली.
अगदी.
म्हणजे नम्र मागण्यांपासून ते संपूर्ण स्वातंत्र्याच्या घोषणेपर्यंतचा हा एक थक्क करणारा प्रवास आहे.
आणि ही समजून घेणं महत्वाचं आहे की ही फक्त एका राजकीय पक्षाची गोष्ट नाही, तर ही
नाही.